To you. Happy birthday.
Tada! Happy birthday to you.
हिला कसं कसं समजलं का?
आज ना मी विचार केला होता की अगदी अशी मस्त सुरुवात करूया. पिया सकाळी अ, स्कूलला गेली आणि त्यानंतर मी चहा ठेवली आणि अचानक हा पातेलीला थोडा धक्का लागला. म्हणजे ती अशी स्टेबल नाही, तिचं खालून जे असतं ना बॉटम ते असं थोडंसं तिरकं आहे, त्यामुळे त्याला धक्का लागला आणि पूर्ण माझी चहा जी आहे ती खाली ओतलेली आहे. आणि तुम्ही समजू शकतात की किती वैताग येतो असं सगळं क्लीन करण्याचा. ते तर आहेच, पण सोबत माझा एक कप होता जो मी अ, खूप पूर्वी म्हणजे मला एवढा आवडला होता अ, आणि तो मी डीमार्टमधून घेतलेला होता. आणि मला कपचं ना असं कलेक्शन करायला तेव्हापासून खूप आवडायला लागलं, कारण तो कप मला फक्त एकोणीस रुपयात मिळालेला होता आणि इतका छान दिसतो तो कप, आणि तोच पडला खाली आणि तो फुटला. तर त्याचं मला दुःख सगळ्यात जास्त होतं. सो चला, या फुटलेल्या कपासोबत स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? अपेक्षा करते खूप छान मस्त मजेत असणार. म्हणजे झालं असं बघा की आज पियाच्या पप्पांचा वाढदिवस आहे आणि माझ्या मम्मीचा फोन आला होता त्यांना विश करण्यासाठी आणि अ, ते फोनवर बोलत होते तिकडे आणि मी इथे ते आनंदाने ना, म्हणजे असं की मम्मी फोनवर बोलते यांच्यासोबत, अशा थोड्या आनंदाने मस्त अशी चहा मी अ, छान अशी उकळत होती आणि गाळणीने आपण अशी खालीवर करतो ना, तसं करता करताच माझा ॲक्च्युली त्याला धक्का लागला आणि म्हणून ते पडलं. आणि हे असं सगळं होत असतं. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला जास्त जेव्हा आपण आनंदाच्या भरात असतो ना, तेव्हा एखादी गोष्ट अशी घडते की आपला आनंद जो असतो तो कुठेतरी दुसऱ्याकडेच राहून जातो आणि दुसऱ्याच गोष्टींचे जे आहे ती सुरुवात होते. सो म्हटलं चला आता तुम्ही हे रिलेट करणार, कधी ना कधी तुमच्यासोबत पण असं झालेलंच असेल. चहा म्हणा, भाजी म्हणा, असं आपल्याकडून होतं आणि सांडतं. आणि मी जसं ते सांडलं ना, मी ते उचलण्याआधी जेवढं मला पाय ठेवायला जागा होती ना, तेवढ्या जागेत मी पाय ठेवून आधी मी चहा ठेवली, कारण मला माहिती होतं हे सगळं आवरायला मला कमीत कमी अर्धा तास लागून जाईल, तोवर माझी चहा पण बनून जाईल. आणि माझी जी ही चहा ओतली ना, ही फक्त म्हणजे मला गॅस बंद करून गाळायची, एवढी उकडून माझी झालेली होती मस्त. अ, पण काही नाही, अ, ती गेली आता आणि आता हे सगळं आवरून घेते. अक्षरशः ट्रॉल्यांच्या मध्ये सुद्धा ते स-, गेलेलं आहे. आता सकाळी सकाळी एवढं तर माझ्यामध्ये ताकद नाही की मी सगळंच अगदी डीप क्लीन करून टाकू, पण म्हटलं थोडंफार क्लीन करून घेऊया. जोवर चहा होते तोवर क्लीन पण होऊन जाईल आणि माझी चहा पण होऊन जाईल. आपला बर्थडे म्हणा किंवा मग घरातल्या तर कुणाचाही वाढदिवस राहू द्या तुम्ही, तो दिवस जो असतो ना सकाळी उठल्यापासून म्हणजे रात्रीच्या बारा वाजेपासून आपलं असं असतं, जर आपल्याला जाग असली तर तो दिवस आपल्यासाठी जरा स्पेशल असतो. म्हणजे आपण हाही विचार करतो की आपल्यासाठी ही स्पेशल बनवूया आणि ज्याचा बर्थडे आहे त्याला पण आपण जरा स्पेशल फील करून देऊया, म्हणून मी अगदी प्लॅनिंग करून ठेवली होती. आणि म्हटलं सकाळची जी काही भाजी वगैरे पियाला सगळं मी जे काही बनवलं ना, तर ते मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल आणि त्याच्यानंतर मस्त हेअर वॉश करेल आणि असं सगळं करून जे आहे पूर्ण घर चकचकीत झालेलं असल्यानंतर मी व्हिडिओला सुरुवात करेल, अशी माझी प्लॅनिंग होती.
पण बघा मला इथूनच करावी लागली, जस्ट because तुम्हीही रिलेट करावं आणि फ्यु फ्युचरमध्ये तुमच्यासोबत असं कधी झाल्यानंतर, म्हणजे म्हणतात ना दुष्काळात तेरावा महिना, असं कधी झालं ना तर तुम्हीही जरा स्टे असं काम राहणार आणि पहिले काम संपवूयात, जाऊ द्या, चिडचिड करायची काही गरज नाही आहे. होतं असं, आपण एकटे नाही आहे, बाकीच्या लोकांसोबतही होतं असं. मी तुम्हाला फक्त दाखवण्याचा जे आहे ते प्रयत्न करते, जेणेकरून तुमच्यासोबत झालं तर तुम्हीही शांततेत काम जे आहे ते क सगळं करून घेणार आणि चिडचिड मात्र तुमची होणार नाही. चला असो, मी इथे थोडं थोडं करून सगळं आवरून घेतलेलं आहे आणि आता चहा झाली की मस्त चहा घेते, त्यानंतर फ्रेश होईल आणि मग आपण भेटूयात. मला माहिती आहे कधी कधी असं होतं ना की मी झाडांच्या बाबतीमध्ये माझं जे प्रेम दाखवत असते ते मला असं वाटतं की ज्या लोकांना झाडांवर प्रेम आहे ना ते अगदी समजून घेऊ शकतात की याच्याबद्दलची फिलिंग काय असते, किती मनाला शांतता जी आहे ती एक गोष्ट देऊन जाते. पण ज्या लोकांना म्हणजे ठीक आहे करताय कोणीतरी करताय आपण बघतोय, त्यांना असं वाटतं की का यार परत परत तेच झाडं झाडं झाडं. पण बघा अजूनही जर तुम्ही करत नसाल तर प्लीज करा आणि तो जो एक्सपिरियन्स तुम्ही घेणार ना तो खूप वेगळा असणार आहे. म्हणजे माझं असं होऊन जातं की मी दिवसभर बिझी असते, मला टाईम मिळत नाही, पण जर मी यूट्यूब करत नसती राहिली, माझ्याकडेही फ्री टाईम राहिला असताना, तर मी ही गार्डनिंगची जी जर्नी आहे ना ते अजून कुठल्या कुठे घेऊन गेली असती, अजून एक्सप्लोअर केलं असतं भरपूर गोष्टी आणि थोडेफार झाडं जी खराब होतात ती माझी झाली नसती आणि अजून बरंच मोठी मोठी झाडं तुम्हाला इथे बघायला मिळाली असती. चला असो, तर तुम्ही करत नसाल गार्डनिंग तर प्लीज छोटंसं झाडापासून एखाद्या कटिंगपासून जे आहे ते तुम्ही स्टार्ट करा. आणि मी तुम्हाला आता इथे जे आहे छोटासा टूर दिला, काय काय जे आहे ते आधीपासून जे काही झाडं होती ते दाखवली. आणि हे आलामंडाला आजवर दोन फुले आलेली आहेत आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले होते की दोन जास्वंद आणले होते, पण त्याच्यानंतर आम्ही रात्री जेवण झाल्यानंतर जरा बाहेर गेलो होतो आणि तिथे येता येता एक नर्सरी होतीच रस्त्यावर, यांना म्हटलं फक्त बघून येते, कारण लास्ट टाईम आपण गेलो होतो तेव्हा काही तिथे प्लांट्स नव्हते, तर तिथूनही तीन चार प्लांट्स घेऊन आली जे मला वीस वीस रुपयामध्ये मिळाले. आणि हे जास्वंद मला साठ रुपये पन्नास रुपयाचे एक असं मिळालेलं आहे, म्हणजे शंभर रुपयात दोन. आणि हे ऐंशी रुपयाचे जे आहे ते चार झाडं घेऊन आली होती. सो जास्वंदाचा प्रॉब्लेम असा आहे बघा की ते लोक ना जास्वंद आपण कसं पूर्ण डायरेक्ट खाली कुंडी किंवा ती पिशवी आहे त्यापासून उचलत असतो, ते लोक डायरेक्ट ही स्टेम पकडतात आणि ती स्टेम उचलून डायरेक्ट आपल्यापर्यंत असं देतात की ठीक आहे तुम्हाला हे पाहिजे का, हे घेऊन जा. आता त्याचं ना थोडा ज्या रूट्स आहेत ना त्या अशा वरच्यावर थोड्या तुटलेल्या आहेत, मला टेन्शन आलं आहे आता. तसं तर मी दोन चार दिवस काही यांना शिफ्ट करणार नव्हती, पण आता याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्या स्टेम ज्या आहेत पांढऱ्या जास्वंदाच्या त्या तुटलेल्या आहेत, रूट्स सॉरी, तर त्या मला लवकर जे आहे ते शिफ्टिंग करून घ्यावी लागेल. आणि आज बेबी सनरोजला पण इथे भरपूर जे आहेत ते फ्लावर्स आलेले आहेत, पावसाळ्यामध्ये याला फ्लावर्स येतात खूप छान, तर मस्त वाटतं, खूप छान असं ब्राईट पिंक कलरचं हे फ्लावर असतं.
असे रबर कितीही घेतले ना, कितीही घेतले, म्हणजे मी हे पण घेऊन आलेली आहे पियासाठी. मी त्याच्यानंतर हा पण सेट जो आहे तो आणलेला आहे. पण तिचे ना नेहमी म्हणजे तिला मोकळे केस सोडून कधी जास्त स्कूलमध्ये जाताच आलं नाही, नेहमी तिला दोन पोण्या घालायला लागतात, कारण तिचे केस मोठे आहेत, तुम्ही बघितलेच आहे. तर हे असे रबर असे रबर ना आम्हाला खूप जास्त लागतात आणि तुम्ही हे समजू शकता ज्यांच्या घरी अशी मुलगी असेल जिला जे आहेत दोन दोन पोणी घालून द्यावे लागतात, खूप लागतात असे रबर. म्हणजे असतात घरामध्ये पण कधी ते कुठे पडलेले असतात कुठे पडलेले असतात आणि सकाळी एवढा आपल्याला टाइम नसतो की आपण ते शोधून काढावे, म्हणून मी नेहमी ना थोडे एक्स्ट्राचे ठेवते. म्हणजे त्यावेळेला आपली जी घाई गडबड व्हाय त्यावेळेला आपली जी आहे ती घाई गडबड व्हायला नको आणि आपल्याकडे एक्स्ट्राचे रबर राहतील. सो याच्याने जे आहे ना मला असं वाटतं की केस वगैरे पण काढतो ना आपण रबर तेव्हा काही केस तुटत नाही. नाहीतर पिया तर बापरे भरपूर नाटकं करते केसांच्या बाबतीमध्ये, तिला का कटही करायचे नसतात आणि तिला पोणी घालतानाही जो म्हणजे विंचरताना जो त्रास होतो ना तोही तिला सहन करायचा नसतो. चला असो, आज मस्त हेअर वॉश केलेला आहे आणि मला व्हॅक्स पण जे होतं ते करून घ्यायचं होतं. तुम्ही बघितलं असेल तिथे मी जेव्हा तुम्हाला मागचं जेव्हा प्लांट्स दाखवत होती, खूप जास्त हेअर ग्रोथ जी आहे ती के झालेली आहे हातांवरची. मला ना हातांवरचं करायला थोडा कंटाळा येतो, पायावरचं मी करू शकते पण हात ना म्हणजे हात आहे जो आपण उजव्या हाताने डाव्या हाताचं वॅक्स आपण करून घेतो, पण डाव्या हाताने उजव्याला ना खूप जास्त त्रास होतो आणि ते विचार करूनच मला असं वाटतं की जाऊ दे नेक्स्ट वीकमध्ये करू नेक्स्ट वीकमध्ये करू, असं करता करता पूर्ण हेअरवरची जी हातांवरची जी ग्रोथ असते ना हेअरची ती झालेली असते. आणि मला आता ना ते मशीन पण मागवून घ्यायचं आहे, जे व्हॅक्स हीटर ज्याला म्हणतात ना ते मागवून घ्यायचं आहे. गेल्या किती दिवसापासून विचार करते की मागवायचं आहे मागवायचं आहे, आज फायनली वेळ काढेल आणि त्याला मागवेल आणि मग ते आल्यानंतर जे आहे ते मस्त वॅक्स करेल. पायांचं करायला मला काही एवढा प्रॉब्लेम नसतो. तसं माझ्याकडे बऱ्याच आता जे आहे म्हणजे कोलॅबरेशनमध्ये जे आहे व्हॅक्स, मला असं वाटतं की व्हॅक्सचा जो स्प्रे असतो हेअर रिमूव्हल स्प्रे तो पण आहे माझ्याकडे, त्यानंतर ट्रिमर वगैरे आहेत, अशा दोन चार गोष्टी आहेत. पण जो व्हॅक्सने जो रिझल्ट येतो ना तो कशानेच येत नाही, कारण व्हॅक्सने एकदा तुम्ही केस काढले ना की पुढचे चार पाच दिवस तरी ते केस दिसत पण नाहीत, एकदम क्लिअर अशी जी असते ना स्किन दिसते. त्याच्यानंतर मग तीच ग्रोथ स्टार्ट होते. तसं आपण ट्रिमर किंवा रेझर यूज करून घेतलं तर मग त्याच्याने काय होतं की ते वरचे वरचे केस निघलेले असतात आणि ते लगेच दिसायला लागतात. सो मला नेहमी काहीही झालं ना तरी मी वॅक्स जास्त प्रेफर करते. बाकीचे हे ज्या अशा दोन चार वस्तू आहेत त्या जेव्हा आपल्याला घाई गडबड असेल तेव्हा आपण त्यांना यूज करून घेऊ शकतो की आपल्याला खूप घाईमध्ये जायचं आहे आणि लगेच करून घ्यायचं आहे, सो त्या सिच्युएशनमध्ये बेटर येते. पण जेव्हा आपल्याकडे वेळ आहे आणि आपल्याला जमतंय तर मला असं वाटतं मी वॅक्स जे आहे ते छान आहे. वरची एक डेड स्किन जी असते ती एक लेअर पण त्याच्याने जी असते ती निघून जाते. आज ग्रोसरी आणि भाजीपाला मागवण्यामागचं माझं रिझन काहीतरी वेगळंच होतं. म्हणजे नॉर्मल ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या तर मी मागवल्याच, पण मला ना पाहिजे होते फुलं पाहिजे होते. आणि म्हणजे माझं असं होतं की आज यांचा वाढदिवस आहे, मस्त आपण अंघोळ झाल्यावर जे आहे देवपूजा वगैरे करूया, तर आपल्याकडे फुलं पाहिजे. सकाळी त्यांना सांगितलं तर त्यांना काही येताना लक्षात नाही आणि बऱ्यापैकी आठ वाजेला फुलं वगैरे हे दुकानं जास्त ओपन नसतात एवढे.
ज्या रस्त्याने पियाची स्कूल आहे त्या रस्त्याने. मग त्यामुळे मग त्यांना लक्षात पण नाही आणि त्यांनी आणले पण नाही. आता म्हटलं तशीच पूजा आता मनात जर आपलं गेलेलं असतं की नाही आपल्याला पूजा अशाच पद्धतीने करायची, मग ती दोन मिनटं करा की पाच मिनटं करा, पण एखादी गोष्ट ठरलेली असते तर मग ती पूर्ण केल्याशिवाय काय जीवाला शांतता मिळत नाही. आणि मग मी ना काल परवाच्या दिवशी जेव्हा सगळं कार्टमध्ये ॲड करून ठेवत होती ना की हे मागवायचं आहे ते मागवायचं आहे, तेव्हा मला लकीली तिथे फ्लावर्स दिसले. आणि कालच्या दिवशी तर तिथे म्हणजे मी जेव्हा कार्टमध्ये ॲड करत होती ना फ्लिपकार्टवर, तर तेव्हा ना तिथे हे सुद्धा होते, गुलाब पण होते तिथे, काहीतरी दहा बारा रुपयाला एक गुलाब असं त्यांनी दिलेलं होतं. पण हे जे आहेत ना झेंडूचे फुलं, हे बावीस रुपयामध्ये जेवढं मी तुम्हाला पॅकेट दाखवलं ना तर ते तेवढं पॅकेट होतं. आणि मग मी असं तीनशे रुपयाचं सगळं जे जे मला पाहिजे होतं सगळं भाजीपाला वगैरे, परत जे कांदे आहेत, टमॅटो आहे, ते सगळं ॲड केलं. आणि त्या फक्त फ्लावरसाठी मी आज हे सगळं मागवून घेतलं, नाही तर मी उद्या मागवलं असतं ना तरीसुद्धा चाललं असतं. आणि ही जी बॅग आहे ना तर ही म्हणजे प्लास्टिक नाही आहे, हिचं कंपोस्ट बनून जाऊ शकतं काही काळानंतर जे आहे ती म्हणजे माती बनून जाते तिची, अशी ती बॅग आहे. सो अशा बॅग्स जर पूर्णच आपल्याला मिळायला लागल्या प्लास्टिकच्या ऐवजी तर किती छान होईल ना, कारण प्लास्टिक जे असतं त्याचं म्हणजे डिकम्पोज म्हणतात त्याला काय, तसं ते लवकर होत नाही, कितीतरी वर्ष लागतात त्याला. सो अशा बॅग्स ज्या आहेत त्या आता सगळीकडे आल्या पाहिजे. चला आता आवडीच्या कामाला मी सुरुवात केली आहे आज. आणि इतके फ्रेश होते ना ते झेंडूचे फुलं की काय सांगू तुम्हाला. म्हणजे बऱ्याच वेळा मी असं दुकानातून आणते ना झेंडूचे, म्हणजे जे आपले फुलांचं दुकान असतं तिकडून पण बऱ्याच वेळा दोन चार त्याच्यामध्ये खराब असतात, पण याच्यामध्ये एकही फूल खराब नव्हतं. इतके छान फुलं मिळालेत मला. चला असं मी आता पूजा करून घेते. स्वयंपाकात काही एवढं विशेष नाही आहे, कारण त्यांचं असं असतं ना की पियाच्या पप्पांचं की काहीतरी फक्त हेल्दी बनव, त्यांचं असं म्हणणं असतं. तर मग मी डिसिजन घेतलं की ठीक आहे आता यांना म्हणजे आपण पुरी बनवूया, असं काय बनवूया, तर ते म्हणतात की नको तेलकट आहे ते काय बनवू नको, नॉर्मल चपाती बनव, भाकर असली तर अतिउत्तम, असं त्यांचं होऊन जातं. तर मी इथे भेंडीची भाजी बनवते आणि सोबत जे आहे थोडी गिलकी पण मागवली होती, म्हटलं गिलकी पण बनवते आणि कढी पण जी आहे ती बनवेल. आणि दोन भाज्या, कारण आमच्या घरी दोन भाज्या एकाच वेळी कधी बनत नाही, म्हणजे पियाच्या टिफिनला बनवलेली असली तर ती उरते, नाहीतर मग एका भाजीनेच काम होऊन जातं. आणि मोस्ट ऑफ तर मग रस्साची भाजी असली तर मग काही कढी वगैरेची गरज पडत नाही, फक्त ती भाजी असते आणि चपाती असते. सो दोन भाज्या बनवणं म्हणजे काहीतरी स्पेशल आहे म्हणून बनवलं जातं आहे असं तुम्ही समजून घेऊ शकतात. तर आता मी हा सगळा स्वयंपाक करून घेते पटपट. आणि रात्रीचाही काही एवढा प्लॅन नाही आहे, कारण म्हणजे सुट्टीचा दिवस नसला तर मग कुठे काही बाहेर जाणं होत नाही आणि त्यातल्या त्यात पाऊस पण आहे, कधीही चालू होऊन जातो आणि जवळच्या जवळ कुठे जायचं म्हटलं तर टू व्हीलरने जाता येत नाही, असे सगळे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे रात्रीचं जेवणही घरीच होईल. माहीत नाही तोवर मी तुमच्यासोबत शेअर करते की नाही रात्रीचं सगळं, पण चला बघूयात आता. सध्या मी सगळं आमचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मी लगेच जो आहे ते किचन पण आवरून घेते.
कारण काय होतं ना की गेल्या काही दिवसापासून असं होत होतं की एकतर पाणी जायचं, नाहीतर मग असं व्हायचं की जेवण झालं आहे तर निवांत आहोत, तर मग तेव्हाच माझा व्हिडिओ पण लाईव्ह गेलेला असतो, मग कमेंट्स चेक करा, कमेंट्सला रिप्लाय करा, या सगळ्या गोष्टींमध्ये ना मग ते भांडे जर राहून गेले ना तर मग नंतर असं होतं की करूयात नंतर करूयात, मग चहा ठेवल्यानंतर तेव्हा आपण करूयात, असं करता करता पाच वाजेपर्यंत पण ढकलले जातात ते जेवणाचे भांडे. म्हणून मी जे आहे ते आता सगळं क्लीन करून घेतलं आणि चकाचक करून टाकला सगळा किचन. मी ना मुंबईला असताना झुडिओमधून एक चप्पल घेतली होती आणि बऱ्याच वेळा म्हणजे तेव्हा घेतल्यापासून ना मी तिला डेली वेअरसाठी तीच वापरते. कुठेही जा म्हणजे इतकी कम्फर्टेबल आहे ना की बऱ्याच वेळा असं थोडं फॅन्सी पण घालायचं असलं ना तर मी निवडते की जास्त चालायचं आहे ना मग जाऊ दे तीच चप्पल घालूया, लुक्सला जाऊ दे तिकडे, कम्फर्ट महत्त्वाचा आहे. इतकी मी तिला वापरली तरी पण अजून जशीच्या तशी आहे. आणि बऱ्याच वेळा झुडिओला गेलीसुद्धा आणि चेक पण केल्या की चांगली एखादी sandal बघूया, चप्पल बघूया, पण नाही. एकदा मागे वाटामधून घेतली होती पण ती पण अशी म्हणजे आपल्याला जास्त चालायचं असलं की ती हीलवाली असली की मला काही कम्फर्टेबल नसते, ती पाय दुखायला लागतात. आणि म्हणून काही दिवसापासून मिशोला सर्च करत होती की एखादी चांगली चप्पल बघूया किंवा sandal बघूया की असं कुठे गेलो साडी वगैरेवर घालायला किंवा मग जे आहे आपण कुर्ती वगैरे घालतो तेव्हा अशी थोडी हीलवाली पाहिजे. आणि माझी हाईट काय एवढी जास्त नाही त्यामुळे ही मला दिसली आणि ही मागवली. तशी ही कम्फर्टेबल तर नाही आहे बघा, पण असंच तुम्हाला कुठेतरी असं जायचं आहे आणि थोडंसं तुम्ही अनकम्फर्टेबल जे आहे ते फील करून जाऊ शकतात, तर ही चांगली आहे. एक्झॅक्टली प्राईज मला लक्षात नाही आहे, तीनशे की साडेतीनशेची प्राईस आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देते. तर आजच मला ही रिसीव्ह झाली होती आणि छान आहे म्हणजे की आपण असं घालून जाऊ शकतो कुठेतरी. तुम्हाला हवी असेल तर चेक कराल तुम्ही description.
Tada! Happy birthday to you.
<laughs>
Tada! Happy birthday to you. Happy birthday to you. Many many happy returns of the day जीजाजी. जीजाजीला तर घे.
जीजाजी आपला अदृश्य माणूस आहे.
घेऊन येऊ का मग? बेटा, मी तर तुला भॉ करणार होतो, तुला त्याच्या पहिलेच रडून दिला. वापस वापस, one more time, one more.
बाहेर लपवले होते आम्ही
चला, मी दरवाजा उघडतो.
प्रॉपर प्लॅनिंग के साथ. अच्छा
अरे गो.
हे मी हे मी युट्यूब वर बघितलंय की पहिल्यांदा येतो तर घाबरत नाही, मग दुसऱ्यांदा येत असतो, मग ते भो करतो, मग आपण मारतो.
मारलं, हा मग तू मारला त्याला एवढं जोरात? मारला जोरात मारलं नाही ने?
नाही का?
अ, काय मग?
अगं पहिली
हा.
बघ तुझं सरप्राईज.
तिला सरप्राईज सरप्राईज.
ठीक आहे.
हिला कसं काय समजलं का? ये
खाली खाली बस. चला बेटा, जा मस्त चेंज कर.
To you. Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday, dear Papa. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday. Ah.
O chocolate lava cake दिसतोय तुम्हाला. आणि मी खाऊ.
मस्त आहे गं.
मला एवढा नको थोडं.
पहिले पाहुणे त्यांना तर खाऊ का?
पागल आहे, माझ्या आता नेहमीच कमी
ते बघ कसे जोडत आहे.
नॉनसेन्स.
बेटा ते शर्ट वर केक खाऊ ना.
असं असं काय उष्ट खात नाही, आईला उष्ट खाऊ घाला तुम्ही. खा.
अरे.
जसं मी तुम्हाला सांगितलं की आज यांचा वाढदिवस आहे आणि अ, त्यासाठीच ना माझा भाऊ अचानकच म्हणजे त्यांनी असं सरप्राईज म्हणतात ना तसं तो केक घेऊन आला होता. नाहीतर आमचा काहीच प्लॅन नव्हता केक वगैरे आणण्याचा. असंही आम्ही आमच्या बड्डे किंवा ॲनिव्हर्सरीसाठी ॲनिव्हर्सरीसाठी कधी केक आणत नाही, फक्त पियाचा बड्डे तेवढा आम्ही सेलिब्रेट करतो. पण तो अचानक घेऊन आला, म्हटलं चला मग आता दाखवूयात. तसं हे ना कधी व्हिडिओमध्ये येत नाही आणि बऱ्याच वेळा मला कमेंट येते की तू तुझ्या मिस्टरांना का नाही दाखवत, अ, तुझे हजबंड कधी दिसत नाही. म्हणजे मी दाखवत नाही असं नाही आहे, मला नेहमी दाखवायचं असतं पण त्यांना कधी यायचं नसतं. अ, ते नेहमी बिझी पण असतात, नाहीतरी कामामध्ये घरीच असतात पण तरीही बिझी असतात. पण आज त्यांना सांगितलं की चला थोडं दिसा तुम्हीही. अ, बरेच जण सांगतात मला की तुझे मिस्टर दिसत नाही वगैरे असं. मग त्यांनी तसं हो नाही हो नाही करता करता मी शूट करून घेतलं आणि चला म्हटलं आज जे आहे त्यांचा वाढदिवस देखील आहे आणि हे जे सगळे मोमेंट्स आहेत ते कॅप्चरही होऊन जातील आपले आणि लक्षात पण राहतं. कधीतरी व्हिडिओ उघडून बघितला की समजतं आपल्याला की आपण असं असं सेलिब्रेशन केलं होतं आणि त्यांचा वाढदिवस असून तेच नाही दिसले तर मग ते काय सेलिब्रेशन. सो चला आता इथे आम्ही अगदी छोटंसं सेलिब्रेशन केलं आहे, कारण माझ्या भावाला लगेच निघायचं होतं तासभरामध्ये, म्हणून आम्ही रात्रीची वाट काही बघितली नाही आणि केक खाणारा तोच महत्त्वाचा माणूस होता, एवढा केक आमच्याने काही संपला नसता. अ, म्हणून जे आहे आम्ही आताच सेलिब्रेशन केलं. सो चला आता या सेलिब्रेशनसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.
करून देते तू.